ड्रोनने शूट केलेला लोकेशन आहे.
थांब जरा,
इथं आमचा ड्रोन पडला.
तीव्र उतार आहे, तीव्र.
तर आता इथून उतरायला.
साम्या इकडे दिसते ना खाप, मग इकडे
थोडं काढणार आहे आपण आपण.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच भटकंती जंक्शनवर. आजचा ब्लॉग आपला थोडा वेगळा आहे. आपण चाललो आहोत कुठे फिरायला चाललो आपण आपण चाललो आहोत आपल्या एक महिन्यापूर्वी ड्रोन हरवला होता, त्या रेस्क्यूसाठी चाललो आहे मुळशीमध्ये. प्लस व्हॅलीमध्ये आमचा ड्रोन गेला आहे, त्या शोधायला चाललो आहे. तर ड्रोन आम्हाला भेटतोय की नाही भेटतोय ते तुम्ही पहा पूर्ण व्हिडिओ. आपल्याला काय वाटतं तुला?
माझ्या मस्तीमुळं माझ्या मस्तीमुळे गेला होता म्हणून पोरांना तयार केल्यात, काल खायला प्यायला घालून चाललोय घेऊन बकरी कापायला.
आता अर्धी अर्धी पोरं इकडे थांबलेली आहेत,
समीरच्या समीरच्या आवडीच्या ठिकाणी थांबलेलो आहे, दिलखुश वडापाव. सकाळ दुपार संध्याकाळ समीरला इथलाच वडापाव लागतो.
ते बाकीचे पाच जण नंतर आलेत.
वाघाने नका मारले तर तिथे दिसते ते. निलेश सरांनी निलेश सरांनी बदाम खायला आणलेत आणि के के काय थांब किरण सर त्यांच्या खिशात हात घालून बदाम खाल्ले.
केळ
मित्रांनो, हा तो क्षण आहे जेव्हा आम्ही आमचा ड्रोन हरवण्याआधी मुळशी डॅमच्या इथे उडवला होता आणि मुळशी डॅमचे काही अप्रतिम दृश्य कॅप्चर केली होती.
तर म्हणते काय वाटतं तुला, भेटेल की नाही ड्रोन?
ड्रोन नक्कीच भेटेल
हो, ड्रोन भेटेल आणि आम्ही ड्रोन मध्ये काय काय खाऊ. हा
ड्रोन भेटले की भाऊ पाय बाईकडनं पार्टी परत.
भाई. ड्रोन जर भेटलं,
महाप्रसाद का हो.
अरे ड्रोन नाही, तो ड्रोन आहे, ड्रोन.
ड्रोन ड्रोनच बोलतोय ना.
ड्रोनच म्हणतोय याला, ड्रोन ऐकवलं.
अक्षय तुला कमी ऐकायला येते यार.
लय लय महाराज आहेत ड्रोन, दोनदा ड्रोन म्हणल्या.
अरे अरे ड्रोनच म्हणलोय.
काय पण भेटू दे, खायला भेटणारच आहे.
हा.
हा,
हे हे सांग त्याला.
आपल्याकडं आता एक चित्ता
ओ
चित्ता पाळणार, रांग झिंग रांग झिंग. लय जोरात चालल्यात बाबा या गाड्या.
तर इथून पाच किलोमीटर अंतरावर आहे Plus Valley.
फक्त तिथून आता व्ह्यू बघायचा खाली व्ह्यू. तर मित्रांनो, मागच्या महिन्यात कोकणात जाताना ह्या स्पॉटवरना ड्रोन उडवला होता.
मित्रांनो, हेच ते प्लस व्हॅलीचे ठिकाण जिथे आम्हाला आमचा ड्रोन उडवण्याचा मोह आवरता आला नाही आणि आम्ही आमचा ड्रोन गमावला.
पाडली.
कसं वाटतंय बाबा?
बघून भीतीच वाटते पाहिजे.
ना
सव्वीस दिवसांपूर्वी सव्वीस दिवसांपूर्वी इथूनच उडवला होता आम्ही आणि बरोबर तिथे जाऊन थांबलाय तो.
पण आता आम्ही ऑफिशियल वेने जाणार आहे. हा ना,
अरे
सव्वीस दिवसानंतर जागा एवढ्या दिवस झोपलोय. ऑफिशियल असती ना, आता समीर म्हणला इथं प्रवेश बंद आहे, आणि ही वाट जरी ऑफिशियल असती तरी आम्ही गेलो नसतो इथं.
हा तरी पण गेलो.
तो ड्रोन नवीन घेतला असता.
जरा ही जागा अवघड वाटते जायला, कारण की खूप असं
अवघड अवघड नाहीये, रिस्की काम आहे.
आहे आहे आहे.
हा रिस्की.
बाळा घरी मी सांगितलेलं पण नाही रे कुठं चाललोय ते.
बंटीची बंटीची
नाही नाही माहिती नाही, चाललोय पोरांबरोबर.
दा कसं वाटतंय?
काय नाही होत.
नाही बंटे सर.
तुम्ही सांसारिक उपभोग आहे ना लग्नाच्या आधी घेतला.
तू पण घेतलाय
स्टेटस टाकून टाकून बाळा दमला.
दमला आम्हाला ऍड करू करून दमला.
आम्हाला घेऊ दे बाबा. एक तर आम्ही एकुलते एक, तुम्ही दोन दोन संडे मोठे तीन आहेत, तीन सॉरी तीन. तुमच्या वारस पण आहे तुमच्याकडे झालं, तुमचं ते ट्री आहे ना फुललं, आमचं काहीच नाही.
वारस पण झाले
नको बाबे आपलं तिकडनं जाऊ.
चला चला तिकडनं.
जेवण नाही.
बाबाला पण काय टेन्शन नाही. बाबाला आहे बारकं.
निलेश सर गेले असते पण इथून आता.
सुरत गेला असता.
का तुम्ही नसते गेले का?
अजिबात नाही.
का एकच वाट असते तर?
अरे आज तुमच्या तुम्ही खाली गेलो, तुम्ही इथं जाऊन तिथं झोप काढल्या, मी झोप काढली असती तिथं.
आम्ही तुम्हाला दोर लावला असता दोर, आणि आम्ही असं करून थांबलो असतो बाबा, येतील तेव्हा येतील.
जरा अवघड
अरे
तू तुला कडक वाजत्यामध्ये कसा दोर दिला होता तसा दोर दिला असता बाबा आम्ही.
अवघड ट्रेक आहे तो प्लस व्हॅलीला जाणार म्हणजे. तर नीट माहिती घेऊन या.
आम्ही दोघं वरती थांबलो असतो.
आणि आमचे बंटी शेट
आम्ही आता
म्हणजे मित्रांनो,
आता पुढं लीड करणार आहेत आमची टीम.
आम्हाला आम्हाला जेवणाच्या नावाखाली शुद्धपणे फसवलं गेलेलं आहे, विश्वासघात केलेला आहे.
आपको बेवकूफ बनाया. ए.
आणि आणि आता ही खोळ घडई बघून तुमची किती फाटलेली ते पण सांगा.
आणि आता आणि ते आता त्याला माप पण नाही, ते मेजरमेंट मध्ये पण बसा ना, ती एवढी फाटलेली आहे ते आता.
आणि आणि जो खाणार जो चारणार होता बंटी शेटला तो घेतोय माझ्या आता. हो का अक्षय?
सोमजाईचं मंदिर आहे इथं, शंकराचं.
ओके
समजा ईश्वर
शंकराचं पाया पडून आम्ही पुढे निघालेलो आहोत.
मोहीम पत्ती करणार पण आम्ही आज.
करणार करणार शंभर टक्के.
आता इथून अजून चार किलोमीटर आहे मित्रांनो प्लस व्हॅलीला जायला.
किती वेळ लागा तरी चालेल.
म्हणजे प्लस व्हॅलीचे तिथं तिकीट घेतात तिथं जायला. काय
काय होऊ द्या, काय होऊ द्या, घाबरू नका बघ. तुम्ही घाबरला की तुम्ही घोडा लावणार एखाद्याला.
काय नाही,
आता
घाबरायचं काय ते?
चित्ता चित्ता आपल्याला खायला आलं की आपण चित्त्याला खायचं.
पळून जाईल जो जो पळून जाईल त्याला धरेल, नाही तर असा विषय
नाही काय करत चित्ता बित्ता.
नाही.
काय नाही म्हणते, तू पण चित्त्याला जाऊ, काय फरक नाही पडत, ते जाईन पळून.
काय
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
करणार नाही, बिबट्या बिबट्या आहेत रे आपल्याकडे.
रावल मी आई घालू आईला असं नाही तर असं.
ब असा चाललोय तुला पण खातो, चल.
मानेलचा आवाज, मानेल मानेलचा आवाज यायचा भाई,
त्याला पण कळेल ही डेंजरस दिसतात जरा, ही साधी सुधीला आहे, यांच्या नादी नको लागाय.
आपले पण सोळे चांगले.
वाचकाच काढून टाका.
वाच आर पार.
तर मित्रांनो घाटातून आलात की इथून आतमध्ये जायचं आहे प्लस व्हॅलीला आणि मिल्की बारला जायला. आणि इथले पर्यटन शुल्क आहेत, हा प्रवेश शुल्क. हा मित्रांनो मिल्की बार वॉटरफॉलचा ट्रेक आहे. तर आमचा ड्रोन आहे ना ह्या पार्टला होता.
मित्रांनो, प्लस व्हॅलीच्या ह्या रूटने आम्हाला ड्रोन शोधायला जायचे होते. आमच्याकडे आमच्या ड्रोनचे लास्ट लोकेशन असल्यामुळे हा रूट आम्हाला शोधता आला.
पार्किंगला गाड्या लावल्यात. ॲक्च्युली माहीत नाही आम्हाला की पुढं फो अजून फोर व्हीलर जाते की नाही, त्यामुळे इथं मोठी जागा आहे, त्यामुळं इथंच गाड्या लावल्यात.
ते बघ नागेश
थोडा अजून थोडा अजून तीन महिने लेट आलो असतो मग करवंद खात खात गेलो असतो.
पोरं आता निघाले सगळे.
हम्म. कोणत्या त्या साई पल्लवीचं बघितलं होतं ना तू?
समीर नाही, समीर समीर समीरने आणलेली.
साई पल्लवीच.
दादा घ्या घ्या.
समीरने
अरे एवढं ऊन नाही ना आतमध्ये.
फ्री दिली फ्री.
त्याच्या हातात काय दिलंय सगळं, लावू दे बाबा.
थांब की त्याला बाबा धर, बाबा धर. लाव बाबा. हा तू गोरा आहे बाबा, लाव.
तरी
गो बाब, अरे निले मी
तू बघ कसा
पडते का? हा,
अरे एवढी माझं तोंड मोठे
नाकाचं पूछ बैल
त्या तोंडावर क्रिकेट खेळत एवढे मोठे. चला तर आमचा ट्रेक सुरू झालेला आहे. सर्व पोरांनी मस्तपैकी सनस्क्रीन वगैरे लावून चाललेली आहेत. आली मोठी शानी. किरण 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 सरांचं गाव वाडर ओडसतो, ओडसत गावचे भावी सरपंच चालले. अरे किती वेळ लावतं ती सनस्क्रीन.
तुझ्या गोंडल खलकुल्ला.
काय गाव आहे माझं?
गोंडलकल गोंडलकल गोंडलकल.
गोंडेकल गोंडेकल. आम्ही खर तर हा प्लस वालीचा ट्रेक कुठल्या कारणासाठी काढलेलं आहे तुम्हाला सांगितलेलंच आहे. आमचा ड्रोन गेला होता बावीस दिवसांपूर्वी. आम्हाला मस्ती बावीस दिवसानंतर आम्ही शोधायला चाललो आणि आम्हाला एवढा कॉन्फिडन्स आहे की तो ड्रोन तिथेच असेल. आणि तो फक्त ड्रोन शोधण्यासाठी आम्ही सगळे एवढे जण रात्री अठराशे रुपयाचा खर्च करून चार पाच जण गोळा केली. चार पाच जणांना म्हणलं चला, त्यांच्यातले एका जणाच्या हातात आली फाटून, पण ठीक आहे चाललोय आम्ही. पण सत्तावीसावा दिवस आहे, सत्तावीसावा.
बावीस दिवस नाही, सत्तावीस दिवस होणार. अठराशे रुपये मला आहे, तुम्ही फुकट आले.
पण आलोय. सुरत सर, सुरत सर नाही,
अक्षय सर, अक्षय सर जरा हे सांगा, किस्सा सांगा अठराशे रुपयांचा. सांगा सांगा. नियोजनाचा बादशाह सूरज विलास पोळ.
नियोजनाचा बादशाह आमचा सूरज विलास पोळ. काल निवडणुकीचा निकाल लागल्याच्या आनंदात काही जण दुःखात, काही जणांना आता पाच वर्ष दुखावटा आहे, तर ते काहीच करणार नाहीत. त्या दुःखात आम्ही जेवणाचा प्लॅन केला, पण त्याच्यावर एक अट होती की आज ट्रेकला येणार असेल तरच जेवणाचा प्लॅन होईल. तर तो प्लॅन वगैरे झाला, माहीत नव्हतं कुठं जायचं. पण ज्या वेळेस कळलं त्यावेळेस एक तर बिनभरडीच, त्याला तर माहिती पण नव्हतं कुठं झालंय, नुसतं जेवायला आलाय म्हणून आला. आणि आता ट्रेक पाहून म्हणते मला नाही यायचं, मला कशाला जेवायला बोलवलं, माझा काही संबंध नव्हता का. पण चाललोय आम्ही एवढ्या कॉन्फिडन्स मध्ये चाललोय आणि आम्हीच असू एवढ्या कॉन्फिडन्स मध्ये जाणार आहे.
खुशी की आज. तर पूर्ण व्हिडिओ पाहत राहा, पहा आम्हाला ड्रोन भेटतोय की नाही. ड्रोन
हो ड्रोन
या नुसार जायचं या वाटेने, एक इकडे एक वाटे आणि एक इकडे वाटे.
आता ॲरो केलेला आहे, तर इथून जायला रोड आहे,
आपल्याकडे डाव्या साईडला जायचं आपल्याला.
या वाटेने जायचंय ट्रेक करत. समय धुकं बघ तिकडं अजून कसं दिसतंय, धुकं आहे का काय आहे ते पण कळना. असे करून ठेवलेले आहेत
तर इथं वन विभागाने असे रिबीन लावून मार्क केलेले आहेत, त्या मार्कच्या वाटेने जायचं आहे. पुढं थोड्या थोड्या वाटांवर लावलेले आहेत.
फॉरेस्टवाल्यांनी लावलेले आहेत सगळे असे, रस्ता चुकू नये म्हणून.
आणि ह्या साईडला नाईटचा ट्रेक अलाउड नाही आहे, तर नाईट ट्रेक करत असाल तर येऊ नका, कायदेशीर गुन्हा लावतात.
हो, कायदेशीर गुन्हा वगैरे हे करतात. <laughs>
तर दुपारी तीन नंतर इकडे ह्या क्षेत्रात यायला अलाउड नाही आहे. सकाळी करू शकता तुम्ही, पण दुपारनंतर नाही सोडत.
रात्रीचा स्टे अलाउड नाहीये ना, कारवाई म्हणजे एफ आय आरच दाखल करतात.
येण्या जाण्यासाठी दगडांवर पण मार्किंग करून ठेवलेले आहेत.
रस्ता चुकू नये म्हणून.
दरी
ही Plus Valley आहे. कसं आहे बंबू. सुई तिकडचा रोड पण दाख.
तर आम्हाला इकडून जायचं.
तिकडं पण पुढं आहे काहीतरी, तिकडं पण धरण दिसतंय.
काढला का
फोटो काढ.
व्हिडिओ? काढले, फोटो काढा.
टाटा पॉवर.
ताकद जास्त आहे पाय.
तुम्ही त्याला आणलाय, तो आता लय शिव्या देत असेल.
कुणाला प्रॉब्लेम वाटते नीराला हसायला काय झालं?
चला बॉईज,
तीव्र उतार आहे, तीव्र.
तर आता इथून उतरायला घे देवा असं बाबा.
बाबी लावला का?
दोर लावलाय, पाय घसरली वाटे, थोडं अवघड आहे इथं, पाय घसरतात, थोडं अवघड आहे मित्रांनो.
बाब्याला दे सोडून, दे सोडून. हे असं धरायचं आणि हे असं उतरायचं, असं पटापटा यायचं खाली. ऊ कॅमेरामॅन बघा आमचा.
ए बाटले घे बाबा, बाटले घे, बाटले टाक रे. आलं का याच्यात तरी?
काय लाय.
एवढं आम्ही खाली उतरतो तेवढंच आम्हाला चढायचंच आहे.
अरे पण ते
अगं बाबू शपथ, दम तर लागलाय.
एवढं उतरतोय दमचा नाही काय प्रश्न, पाय कापतात उतरताना.
तर काय विषय आमचा आहे शोध मोहीम. तर आम्हाला
हो ड्रोन
अशा प्रकारे देवाने अक्कल दिलेली आहे, कोणतीही गोष्ट हरवू नये.
हरवलाय म्हणून मस्ती करतात.
चला चला बॉईज, अजून थोडाच बाकी आहे.
नाही, बाब्या मस्त गेला. बाब्याचे पाय बारीक आहेत ना.
रेल गाडी. हा खालून घ्या अक्षय, खालून.
समीर आणि हे झाड एवढं मोठं झाड आहे,
हे खोड बघा, खोडापासून वरती झाड केवढं मोठं आहे.
काय अंदाजा अंदाज लावता येणार नाही, इतक्या वर्षाचं आहे.
घे खाली खाली घ्या. मानवाच्या चेहऱ्यासारखा दिसतोय.
माणसाचा चेहरा, हे दोन डोळे आहेत, हे नाक, हे तोंड.
हा
आईला अशा तऱ्हेने आम्ही खाली दरीमध्ये पोचलेलो आहे, प्लस व्हॅलीमध्ये. बघू शकता तुम्ही, पोरं सगळी बसलेली आहेत पाण्याच्या जवळ. आता आम्हाला ड्रोन शोधायचा आहे, एक्झॅक्टली कुठे पडलाय. आता शोध मोहीम आम्ही आमची चालू करू. देवाच्या कृपेने ड्रोन भेटावा हीच इच्छा आहे. तर आम्ही आता प्लस व्हॅलीच्या बरोबर मध्ये आलेलो आहे. पलीकडे तिकडे जायला मिल्की बार आहे, मिल्की बार वॉटरफॉल. मागून आमची काही मंडळी येत आहेत, किरण, स्वप्नील आणि सुजित. आमचा ड्रोन ह्या साईडला आहे इथे आतमध्ये, आणि इथून सरळ खूप पलीकडे तिकडे रोड आहे, जो आम्ही तुम्हाला दाखवला होता मागाशी, तो रोड आहे.
बापरे,
तर आमच्यासोबत राहा, बघा आम्हाला भेटतोय का बावीस अठ्ठावीस दिवसांनंतरचा.
ड्रोनने शूट केलेला लोकेशन आहे.
थांब जरा,
इथं आमचा ड्रोन पडला.
त्यांना दाखव ना सगळ्यांना एकदा, म्हणजे आयडिया येईल.
या पोरांनो इकडे.
सापडला आता,
आई झोपण
सापडेल त्याला पन्नास.
हा
खाप दिसली का? आम्हाला थोडा हिंट भेटलाय मित्रांनो. तर
निल्या इथं कसलं साम्या इकडे दिसतेय ना खाप, मग इकडं पण
कसं आहे काय रे?
हो ती झाड, ती हा हा बरोबर, त्या झाडापाशी असेल.
तिकडे खाली मला वाटतंय तिथं नसन वाटतंय निल्या.
अर्धे तिकडे शोधतात दोघं तिघ जण. अर्धे तिकडे. मित्रांनो ज्या झाडावर पडलंय ते झाड पुढं सापडलंय सूरजला. तर आम्हाला ते डोंगराची खाप पाहायची, म्हणजे ड्रोनच्या एंडिंगला जे व्हिडिओमध्ये दिसतंय ना डोंगराची खाप, ती आम्हाला शोधायची.
इकडे ये. तो डोंगर राजा आहे.
त्या खापेनुसार आमचा ड्रोन कुठं आहे हे एक्झॅक्ट लक्षात येईल.
सेम झाडे आहे घरात. थोडस थोडस काढणार आहे आपण आता. इथंच आहे आहे. हा
खूप थरारक क्षण आहे. अक्षयचा पाय घसरला
पाय नाही घासटलाय.
आणि तिथून ते दिसतंय. शोधायचं आहे ते ह्या पार्टला शोधायचं ना I think. ह्या
दोन दहा झाड सगळा खेळ
सापडला, सापडला,
आई
फायनली सापडला.
आवाज म्हणतो ना, इथंच इथंच दाखवतो, इथंच शेवट.
बरोबर सापडला होता का नाही?
नाही, संध्याकाळी पार्टीला जाऊ.
बंटी शेठ
बंट्या
पन्नास सोळा पन्नास सोळा
हो, निलेश सरांना सापडलेला आहे, man of the series.
Madam series भाऊ झालेलो आहे आता आम्ही.
आई घेतली,
बघ ना, इथंच काढे किती वेळ थांबलो, इथंच दिसतंय शेवटचं.
हा
हो गेलं हे झाड,
अरे एक झाड बिड आहेत ना, बरोबर
बरोबर, ते झाड आहे ते
हे बघ ना नागे इथं इथं होल्ड केला आम्ही.
ओळखलं आपण झाड इथं.
गेलं मला पहिलं वर येऊन
कॅमेरा निघला वाटतं त्याचा.
पहिला होल्ड केला, हे दिसतंय.
झालं,
हा
नंतर खाली आल्यामुळे दगडी दिसतात ह्या साईडला, इथे कुठेतरी दगडी दिसतात, राहिला हा
बाई,
आलं तर चीज झालं.
दगडी डायरेक्ट इकडे दिसतंय.
फक्त कॅमेरा निघलाय थोडासा.
निघलाय म्हणजे
सगळ्यात चांगलं एक नंबर.
नशीब नशीब.
अक्षय दादा खुश आहेत का बघा.
अक्षयदादाने सालटावून घेतलेला आहे आणि ते आता प्रचंड खुश झालेले आहेत.
ए बरं झालं ही झाड झाड.
फक्त अकरा वाजलेत बरोबर, बाहेर जास्त पर्यंत जेवणाचा टायमिंग होतोय.
जाऊ जाऊ जेवायला.
जेवायला जायलाच लागेल दादा, मुतून झोपलं तरी चालेल.
हे बघा ही कंडिशन.
यासाठी केला होता आठ तास.
आठ तास
गेले सव्वीस दिवस प्रतीक्षा करत होते पोरं. पोरं दुबईला निघाली होती ते नवीन घ्यायला.
ड्रोन घ्यायला ऍक्च्युली आता थोडा कॅमेरा हे झालेला आहे त्याचा.
डॅमेज झालेलं आहे पण होईल.
ठीक आहे,
डॅमेज नाही झाला, तो निघले निघलेला आहे तो. समीर दादा फायनल भाऊ तुझ्या हातात त्याची प्रतिक्रिया भाऊ भेटल्यावर सांगा फक्त प्रतिक्रिया.
हे घे भाऊ, भाऊ तुझा कॅमेरा घे. काळजाला लाव, काळजाला.
कसं वाटतं
सगळ्यांना सगळ्यांना सगळ्यांना.
thank you भाऊ.
सूरज?
कॅमेरा बघ निल्या सम्या,
अरे बापरे, डॅमेज
दादा मी
कॅमेरा निघलाय,
झाला. ठीक आहे.
कुणी सोबत नाही का? कुणी
करता येईल.
अरे
सोबत नाही का?
हा भाई,
होईल होईल.
फायनल सांगितलं इथंच दोन झाडांच्या
सम्या
सूरजचं डोकं आहे
मध्ये.
कॅमेऱ्याचं काय झालंय
हा
निघाले निघाले,
म्हणजे लावता येईल का?
ठीक आहे की बसेल की तो.
रिपेअरिंगला द्यायला लागेल.
तो कॅमेरा हे कर. असं स्क्रू निघलेत, कॅमेरा निघलाय मित्रांनो थोडा, पर सापडला फायनली.
नाही नाही बॅटरी कशी मागे आली पडेल, खाली आल्या पडल्यावर गेलं.
एक्सप्रेशन आता बॅटरी हलवली ती,
बॅटरी पण भेटली बॅटरी.
फायनली बॅटरी हरवली होती ती पण.
कशाची चीज केलंय आळू.
पडलं
खरंच खरंच.
तर बॅटरी पण भेटलेली आहे.
कुठे रे? हो का? हा दिसतंय इथे.
हा तिथे बरोबर बरोबर ती बॅटरी.
बॅटरी किती खाली गेली?
अयो
अय्यो, हळू, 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 हळू.
<laughs>
ए बाब्या, सचिन सर पन्नास रुपये.
बाब्या
Man of the match, man of the series
hi.
होईल ना नेट?
Nilesh आपण बरोबर.
कसलं पॉइंटला थांबलो होतो निलेवर.
नाही, मी मी म्हणलं
डोळ्यातून पाणी झालं माझ्या.
नंतर आपलं हे झाड फायनल झालं.
हा
मीच काय का सांगत होतो की आपण समोरच थांबलो, समोर शोधत होतो आणि ते तिरकं दिसते.
शोधायचं तर इथंच या जागाच्या मध्ये सापडला तरच
हा,
द्यायचं कोणाला आता रिपेअरिंगला?
दादा.
किती क्लोज थांबलो होतो आपण.
तो करतो का?
पण म्हणत होतो, पण सापडला.
हा हा खतरनाक खतरनाक खतरनाक.
हा माणूस एवढा एक चार वेळा म्हणतो कुणीतरी नेला असेल, पण तो सापडला फायनली.
मी निगेटिव्ह बोलल्यामुळे पॉझिटिव्ह झालेला आहे.
फायनली सत्तावीस दिवसानंतर आम्हाला आमचा ड्रोन मिळालेला आहे.
फायनली भेटला.
हा ड्रोन वाटेमध्ये
सुरत सरांनी आज सार्थ करून दाखवले की ते का पोलीस आहेत.
या ह्या ड्रोनला पाहून समीरच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बघा, त्याच्या डोळ्यात अश्रू आलेत.
पळ
अश्रू आलेले आहेत.
Plus valley
खूप आनंद वाटतोय तुम्हाला.
Okay
ब्रो
नाही रे,
thank you bro, thank you.
Plus valley मध्ये पॉझिटिव्ह काम झालेले आहेत.
हा
चला
शंभर टक्के प्लस आणि प्लस.
ओकेला
नाही
म्हणून पोलीस, मला खरं पोलीस व्हायचं होतं.
ना, तीन तीन डोळे आहेत ना, लय लवकर दिसला पाटकेरी.
चालतंय असं आहे, चालू
ठीक आहे ठीक आहे.
हे काय लाईट लागली इकडे
झालंय फक्त हे पुढचं गेलं.
चालू आहे.
आणि कॅमेरा
कोणती आला
हाय हाय भाई, दिसतंय
हे झालं कॅमेरा चालू.
फक्त हा टच करायचं, कॅमेरा लेन्स एरर एवढंच दाखवतो.
पोट दिसतंय पोट.
हा ठीक आहे ठीक आहे, नाग्या दिसतोय.
उडतंय का बघ.
नको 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 उडवू नको उडवू.
पंखे फिरतात का बघ.
नाही, हातातून थोडाच वर
नाही उडू नको.
फिरला
हा भाई, चालू कंडिशन मध्ये पहिल्यासारखाच भाई.
चला झाला खर्च पण नाही आता.
थोडा खर्च, चला ठीक आहे.
होऊन जाईल.
चला
जाऊ दे.
आता काय
हा तेच.
गाईज सगळ्यांना thank you.
Thank you thank you.
Thank you नाही
आज
ए येत नाही परत.
बोलायचं,
नाही डिनर होणार होणार.
डिनर पार्टी, आज डिनर होणार.
Thank you नाही बोलायचं. एकाच्या ऐवजी तीन वेळा पार्टी दे, पण thank you नाही बोलायचं.
Thank you मत बोलो.
Thank you बस बोलू.
बघ ना सूर्य काय असेल, ह्या नाही म्हणला आधी, तू म्हणला जायचं जायचं नाही तर नाही.
अरे मी काय ना, मी नाही म्हणलो होतो, ह्यांनी मेसेज डिलीट केला, मला वाटलं याला राग आला.
मी तर आधीच नाही म्हणलो होतो अगोदर.
नाही नाही
मी घरात सांगितलं होतं मी नाही जाणार म्हणून. आईला आणि शीतलला म्हणलं मी नाही जाणार, मला म्हणजे आईच म्हणली तू नको जाऊ, सारखं कुठे बोंबलत फिरतो. आणि मग ऐक ना जरा, ऐक ना, तेच ना.
अरे कुठं तू बोंबलत फिरतो आराम कर आमच्यावर. तू बाईकवर फिरतो आणि बोंबलत फिरतो. फिरतो
मग शीतल म्हणली कुठे जायचं, म्हणलं असं असं जा मग. म्हणलं तुझं काही काम आहे का उद्या? नाही म्हणजे मला शिफ्ट आहे मॉर्निंग चेक आणि बरीच काम आहे मला ऑफिसची. म्हणलं ठीक आहे मी जातो.
परमिशन घेऊन आलाय भाऊ.
ह्यांनी मेसेज डिलीट केला ना, आपलं चाललं होतं, म्हणले शंभर टक्के चिडलं.
अरे तुम्ही बोलत होते म्हणून मी काय केलं, म्हणलं आता आपली पोरं एवढी उलाशी नाहीत की त्याला रिप्लाय देतील, म्हणलं जाऊ दे डिलीट करतो आठे होण्यापेक्षा.
मी आपला मेसेज करतो
ठीक आहे, या ठिकाणी असं भेटेल कधी अपेक्षित नव्हतं.
हो हो
निलेश सर त्याच्या हाताने भेटलं. हा अक्षय सरांनी
पोरं लकी आहेत आमचे, पोरं लकी आहेत लय. मनोज आणि ही आयडिया आम्हाला मनोजने दिली होती. आम्ही होप सोडले होते सगळे की बाबा इथे येऊन ड्रोन बघू वगैरे, पण मनोज म्हणला कडे चल जाऊन येऊ बघू, भेटला तर भेटला. तो आला नाही, पण त्याच्या आज त्या एका शब्दामुळं आम्ही सगळ्या गोष्टी प्लॅन केल्या, इथे आलो आणि आम्हाला आमचा ड्रोन भेटला. त्यामुळे आम्ही खूप आनंदी आहेत.
खूप आनंदी आहे.
निलेश सर, सूरज सर, नागेश, सगळेच सगळेच पोरं पोरं आमची खतरनाक आहेत.
सगळे सगळे सर, सगळी पोरं आमची खतरनाक आहेत.
गँग जबरदस्त आहे. आता परतीच्या वाटेकडे तरुण फायनली सापडला आहे.
छोटासा चालू आहे की
थोडा अवघड आहे विषय तर दगडी.
काय आलं?
खूप आम्ही आता अवघड ट्रिपला आलोय आता.
अरे तिथूनच चाल की, मी कुठून आलो?
मित्रांनो, उतरताना आम्हाला जास्त काही त्रास नाही झाला, लवकर उतरलो. तर ॲक्च्युली सूर्य पण डोक्याला डोक्यावर आला आहे आणि एकदम चढ आहे चढायला, त्यामुळे फाटते एक जाम. कसं वाटतं ट्रेक भाई? सक्सेसफुल आपला ड्रोन भेटलाय, त्याबद्दल काय बोलू शकतोस तू?
इथं आलं जीव इथं. नको नको, बस बस बस.
जाऊ.
अक्षय किरणचा हौसला वाढवताना.
किरण वेल प्लेड यार, किरण भारी करणार पण.
चल नागेश चल भाई, दमून नाही, चल. ग्लुकोंडी देऊ का तुला? हाय ग्लुकोंडी. तर मित्रांनो, आता दगडांचा मोठा मोठा टप्पा कमी झाला आहे आणि मगाशी आम्ही तिथून दोरी उतरलो, दोरीजवळ आलो आम्ही. चल चल, कमॉन बॉयज, चल बंट्या, फायनली कम यार. तिकडून ये. चला फायनली आमचे सगळे पोरं रोप चढलेली आहेत. चला आता डोक्याला डोकं धडकलं.
डोक्याला धोकं नाही, कोपर लागला.
हे सगळ्यात आधी हे सगळ्यात आधी आलेली मंडळी आहेत, त्यामुळे त्यांचा उत्साह बघा.
ठीक आहे हो, त्यांचा उत्साह काय पुढे राहणार आमच्या.
बघ आता तो शब्दासाठी बघ कसा पळाला.
एक
वांद्रेगावचं पैलवान किरण शेट पडवळ
आशा नाही कशाची, पार्टी पण नको आता, फक्त घर, फक्त बेड आणि फक्त घर.
<laughs> चालतो
रम्या, तुझी पार्टी माफ होती वाटतं आज.
हम दोनों है अलग अलग, हम दोनों है जुदा जुदा.
अरे
ओ
टेक टेक डोकं टेक.
तिकडे तोल चालला होता रे खालती.
साहेब या लीड मध्ये पुढे आहेत साहेब आपले.
परत कोण जाईल खाली आणायला?
मित्रांनो, आमची ही मोहीम आता पूर्ण झालेली आहे.
दिल आपण नवीन घेऊ.
अशक्य वाटत होते आम्हाला सुरुवातीला, पण असं हे ही मोहीम कसं करणं म्हणजे दोघा तिघांचं काम नाही आहे, हे सगळ्या मुलांमुळं सक्सेसफुल झालेली आहे ॲक्च्युली.
नाही हो, सगळेजण आले होते आणि हे हे हेच ते ह्या गोष्टीसाठीच आम्ही एवढी मरमर केली होती.
त्यामुळं आमचं
कॅमेरा कॅमेरा मोडलाय त्याचं, बघायचं
हा, पण आम्ही जाऊन रिपेअर करू.
मोडलेले ठीक आहे, भेटलेलं आहे आम्हाला.
ॲक्च्युली एका दोघांचं काम नव्हतं, दहा जणं.
आणि खरंच हा, आम्हाला मूर्खच म्हणले असते एखादा जर भेटला नसता तर.
तर मित्रांनो, तुम्हाला हे आमचे ड्रोन रेस्क्यू मिशन कसे वाटले हे आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्यासोबत राहा. जय महाराष्ट्र.